बघा, एका परीक्षेत विज्ञान या विषयात पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले व सत्तर टक्के विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले. जर दोन्ही विषयात एकूण पासष्ट टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले असतील तर त्या परीक्षेत एकूण किती विद्यार्थी नापास झाले असा प्रश्न प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, एक वेन आकृती काढू म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं विज्ञान हा शब्द, हे जे वर्तुळ आहे डावीकडील, विज्ञान विषयाचं प्रतिनिधित्व करत आहे. हे जे वर्तुळ आहे हे वर्तुळ इंग्रजी या विषयाचं प्रतिनिधित्व करत आहे. आता एक छोट वर्तुळ मधात दिसते दोन्ही विषयाचं, हे दोन्ही विषय म्हणजे विज्ञान उत्तीर्ण संख्या, इंग्रजी उत्तीर्ण संख्या, दोन्ही विषय उत्तीर्ण संख्या. लक्ष द्या, गणित म्हणते एका परीक्षेत विज्ञान या विषयात पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झालेत, सत्तर टक्के विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झालेत. जर दोन्ही विषयात एकूण पासष्ट टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले असतील तर त्या परीक्षेत एकूण किती विद्यार्थी नापास झाले सर? दोन्ही विषयात उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी आहे पासष्ट टक्के आणि केवळ विज्ञानात उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी पंच्याहत्तर टक्के. म्हणून पंच्याहत्तर मधून हे पासष्ट वजा करा, इथं या रिकाम्या जागेत लिहा लागतात दहा टक्के. दहा टक्के आणि पासष्ट टक्के यांची बेरीज म्हणजेच पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी विज्ञान या विषयात उत्तीर्ण झाले. आता सत्तर टक्के विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले म्हणून या सत्तर टक्क्यातून पासष्ट टक्के वजा करा, उत्तर पाच टक्के या रिकाम्या जागेत मांडा.
पासष्ट आणि पाच सत्तर टक्के विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले. लक्ष द्या, आपल्याला प्रश्न विचारला का परीक्षेत एकूण किती विद्यार्थी नापास झाले? लक्ष द्या, इथं उत्तीर्ण टक्केवारी आणि इथं लिहितो विषय. बघा, दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेले विद्यार्थी पासष्ट टक्के. आता केवळ विज्ञान, फक्त विज्ञानमध्ये उत्तीर्ण किती? दहा टक्के. मग हे पासष्ट टक्के विज्ञानमध्ये उत्तीर्ण झाले नाहीत का सर? झालेत, मात्र ही जी टक्केवारी आहे ही दोन्ही विषयात उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी आहे. पंच्याहत्तर टक्के उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी पासष्ट टक्के विद्यार्थी असे आहेत की जे दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेत, मात्र पैकी दहा टक्के विद्यार्थी असे आहेत ते केवळ विज्ञानातच उत्तीर्ण झाले. हे दहा टक्के विद्यार्थी इंग्रजीत अर्थात अनुत्तीर्ण झाले. आलं लक्षात? आता केवळ इंग्रजीत उत्तीर्ण झालेले, केवळ इंग्रजीत उत्तीर्ण झालेले पाच टक्के विद्यार्थी. मग हे पासष्ट टक्के विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले नाहीत का सर? झाले. ही पासष्ट टक्के टक्केवारी दोन्ही विषयात उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची आहे. पासष्ट टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले, पैकी पाच टक्के विद्यार्थी मात्र इंग्रजीतच उत्तीर्ण झाले. हे पाच टक्के विद्यार्थी विज्ञानात अनुत्तीर्ण झाले. ओके, आता सर्व उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी किती हो सर? लेकरांनो लक्ष द्या, पासष्ट दहा पंच्याहत्तर पाच ऐंशी टक्के. आम्ही असं म्हणू शकतो की ही एकूण उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची काय आहे? टक्केवारी आहे. प्रश्न विचारला परीक्षेत एकूण किती विद्यार्थी नापास झाले? इथं शंभर टक्के मांडा, पैकी ऐंशी टक्के विद्यार्थी ही एकूण उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी. ही वजाबाकी वीस टक्के. आता वीस टक्के म्हणजे काय, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर, अर्थात त्या परीक्षेत एकूण वीस टक्के विद्यार्थी नापास झाले, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.